नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत सार्वजनिक आरोग्य विभागाचा आकृतीबंध. यामध्ये तुम्हाला मंजूर पदे किती आहेत, किती पदे रिक्त आहेत आणि किती पदे भरलेली आहेत याबद्दल तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ असणार आहे. तसेच येणारी आता ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला लवकरच आरोग्य विभागाची बघायला मिळणार आहे. त्याद्वारे इथे आयोगसुद्धा म्हणजे जे विभागाअंतर्गत सुद्धा इथे कार्य केले जात आहे चांगले, त्यामुळे कोणती कोणती पदे असणार आहेत आणि रिक्त पदांचा काय तपशील असणार आहे त्याबद्दल आपण डिटेलमध्ये इथे जाणून घेणार आहोत. तर तत्पूर्वी जे सर्व सरळ सेवा आणि तलाठी बॅचेस हे आपल्या इथे अवेलेबल आहेत, यामध्ये तुम्हाला जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये फीज असणार आहे आणि तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार इथे शिकवलं जाणार आहे. तुम्हाला ज्या नोट्स आहेत त्या पी डी एफ स्वरूपामध्ये अवेलेबल आहेत. तसेच तुमचा जो स्कोअर आहे तो किती स्कोअर येतोय त्यासाठी तुम्हाला हंड्रेड प्लस टेस्ट इथे अवेलेबल केले जाणार आहेत. तर याद्वारे तुम्ही तुमचा स्कोअर फाइंड आउट करू शकता. आणि जो आपला सरळ सेवेचे जे सब्जेक्ट्स आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित बुद्धिमत्ता आणि मॅथ्स रिझनिंगचे जे सब्जेक्ट्स आहेत ते तुमचे इथे कंप्लीट होणार आहेत. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर जे आपले इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल, ॲपमध्ये काही तुम्हाला डाऊट असेल तर त्यासाठी तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे nine double two six zero one eight one eight one. ठीक आहे. यामध्ये सगळ्यात मेनली काय आहे फीचर, तर तुम्हाला जे बॅचेस आहेत त्यासाठी तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे आणि जो व्हॅलिडिटी असणार आहे ती वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असणार आहे. त्यामुळे काय होणार आहे की तुम्ही प्र येणाऱ्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका, सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य विभाग या सर्वांचं तुम्ही प्रिपरेशन एकत्र करू शकणार आहात. त्यासाठी तुम्हाला हे सर्व सब्जेक्ट्स इथे अवेलेबल आहेत. ठीक आहे. तर तलाठीचे सुद्धा तुम्हाला यासाठी जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव असणार आहे आणि वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाईल. पी डी एफमध्ये नोट्स असतील आणि अनलिमिटेड वॉच टाईम असेल आणि टेस्टसुद्धा तुम्हाला इथे प्रोव्हाइड केला जाणार आहेत. ठीक आहे. तर आपण इथे बघूया की जो आरोग्य विभागाचा जो आराखडा आहे तो जो तपशील आहे त्या अंतर्गत कोणती कोणती पदे असणार आहेत आणि किती पदे वॅकंट आहेत. तर आता तुम्ही आधीच बघितलं असेल की एक ते दीड वर्ष मागे जी आरोग्य विभागाची एक्झाम झाली तर त्यामध्ये खूप मोठी ही पदभरती होती. तसेच आता उर्वरित सुद्धा भरपूर पदे इथे वॅकंट आहेत, तर त्याद्वारे इथे पदभरती आता होणार आहे. तर यामध्ये जी आपण पदं भरणार आहोत त्याच्यामध्ये गट अ, ब, क आणि ड चे सुद्धा पद असणार आहेत. तर इथे तुम्हाला बघायला मिळतात एकोणचाळीस भरलेली पदे चोवीस आहेत, जी क्लास वनची असणार आहेत. आणि ही वरिष्ठ पदे आहेत जी दोनशे एक्क्याण्णव होती मंजूर, त्याच्यामध्ये एकशे नव्याण्णवच पदे भरण्यात आलेली आहेत, जी क्लास वन ऑफिसर्सची पदे इथे आहेत, जसे की वैद्यकीय अधिकारी शस्त्रक्रिया अधिकारी भिषक, त्याच्यानंतर वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय, तर या अंतर्गत सुद्धा इथे पदभरती आपल्याला बघायला मिळणार आहे. पी डी एफमध्ये सुद्धा तुम्हाला इथे डिटेलमध्ये दिसत आहे. त्यानंतर आहे वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय, हे जे क्लास वनचं पोस्ट आहे त्याच्यासाठी मंजूर पदे सहासष्ट आहेत, जी भरलेली आहे ती सत्तेचाळीस आहेत. तर याद्वारे पूर्ण क्लास वनची जी पोस्ट आहे ती सातशे सदोतीस जे पोस्टसाठी होती त्यामध्ये भरलेली आहे चारशे पासष्ट, म्हणजे इतर जे उर्वरित पदे आहेत अडीचशेच्या दरम्यान, तर इथे ही पदभरती इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर जे आहे बालरोगतज्ञ, वैद्यकीय अधिकारी, नेत्र नेत्रशल्य चिकित्सक. आता याद्वारे जे ऑप्टोमेट्रिस्ट आहे तर तुमच्याकडे एक ऑप्टोमेट्रीची डिग्री असावी, तसा तो तुमचा एलिजिबिलिटीचा क्रायटेरिया इथे बनवला आहे. तसेच दंतशल्य चिकित्सक, वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधिकारी क्षयरोग चिकित्सक, तर ज्यासाठी जे हेल्थ डिपार्टमेंट अंतर्गत आहे, ज्यांचं बी एच एम एस आहे, कोणाचं बी डी एस आहे, त्यांच्यासाठी ते हे चांगल्या पोस्ट आहेत. तसेच जे इतर विद्यार्थी आहेत, जसं की जे क्ला गट क आणि ड म्हणजे क्लास थ्रीचं जे प्रिपरेशन करतायत, तसंच कोणाकडे टायपिंगचं सर्टिफिकेट आहे किंवा हेल्थ परिचारिका म्हणून आता हे सुद्धा खूप चांगली पोस्ट आहे जी वुमनसाठी सुद्धा आहे, जे आता वेगवेगळ्या क्रिमिनल वॉर्डमध्ये सुद्धा तुम्ही आता बघताय की खूप आरोग्य विभागाअंतर्गत पदभरती करण्यात आली होती. तर आता ह्यामध्ये सुद्धा जी पदं आहेत क्लास ही क्लास वनची पोस्ट आहे, त्यानंतरचे जे गट अ वर्ग एक आणि त्याच्यामध्ये जे आहे वैद्यकीय अधिकारी बी एम एस पाहिजे त्यांचं, त्यानंतर जीवरसायनशास्त्रज्ञ, आता ही खूप चांगली पोस्ट आहे. त्या अंतर्गत काय होतं, एम एस सी तुमचं असणं गरजेचं आहे. त्यानंतर अधिसेविका गट बचं जे पोस्ट आहे, तसेच कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी, कनिष्ठ कीटकशास्त्रज्ञ, तर त्या त्या विभागाची तुम्हाला पर्टिक्युलर डिग्री असणं आवश्यक आहे. याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल, कोणत्या पात्रतेबाबत पोस्ट तुम्हाला डाऊट असेल तर तो तसं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. मी तुम्हाला याच्याबद्दलचं तुमचं डिटेल मध्ये तुम्हाला कमेंटमध्ये त्याचा आन्सर करेन की कोणत्या कोणत्या विभागाचं काय एलिजिबिलिटी आहे. लेखा अधिकारी ही सुद्धा एक खूप चांगली पोस्ट आहे. त्यानंतर जे इतर पदं आहे जी क्लास थ्रीची जी आहे त्याच्यामध्ये आता खूप वॅकन्सीज तुम्हाला बघायला मिळतील. गट क जे अधिपरिचारिका आहे जे नऊ हजार एकशे पंच्याऐंशी पदे होती तर त्यामध्ये फक्त सहा हजार नऊशे बावन्न ही पदे भरण्यात आलेली आहे. मग जी रिक्त पदे आहेत ती तुम्हाला अडीच ते तीन हजारपर्यंत इथे तुम्हाला रिक्त पदे बघायला मिळतील. म्हणजे रिक्त कसे आता तर भरलेल्या पदांमधून काही निवृत्त सदस्य तसेच जे रिक्त आहेत त्यामधून किती पदभरती आता मंजूर केली जात आहे, त्याद्वारे आपल्याला अधिपरिचारिका, परिचारिका, तसेच सहाय्यक अधिसेविका, सार्वजनिक आरोग्य परिचारिका, आता हे सुद्धा खूप चांगली पोस्ट आहे ज्याच्यामध्ये दोनशे सदुसष्ट मंजूर पदभरती करण्यात आलेली आहे. तर यामध्ये इथे आपल्याला भरलेली पदे हे तुम्हाला बघायला मिळत आहेत. ठीक आहे. त्यानंतर जे वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक ज्यासाठी तुम्हाला टायपिंगचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, त्यासाठी जी मंजूर पदे आहेत ती सातशे ब्याऐंशी आहेत आणि भरलेली पाचशे शहाऐंशी आहे. त्यानंतर एक हजार नऊशे एक्केचाळीस ही कनिष्ठ लिपिकसाठीचे आहेत, त्या अंतर्गत भरलेली एक हजार तीनशे पंच्याहत्तर ही पदं आहेत. ठीक आहे. <coughs> जसं की सेवा अभियंता हे सुद्धा खूप चांगलं पद आहे, सहाशे एक्क्याण्णव यामध्ये मंजूर पदं करण्यात आलेली आहेत. तसेच रासायनिक सहाय्यक, ज्यांच्या कोणाकडे केमिकलची केमिस्ट्रीची डिग्री आहे, जसं की बी एस सी केमिस्ट्री आहे किंवा एम एस सी केमिस्ट्री आहे, बी एस सी मायक्रोबायोलॉजी आहे, तर ते सर्व इथे विद्यार्थी रासायनिक सहाय्यकसाठी इलिजिबल असणार आहे. तसंच कोणाचं फूडची डिग्री आहे तर भरपूर विद्यार्थी असे इथे पास होणार आहेत. आणि ज्यांचं कोणाचं बी कॉम किंवा आर्ट्स आहे तर त्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे, तर वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक किंवा परिचारिका यासाठी सुद्धा ते इलिजिबल असणार आहेत. अशा खूप साऱ्या पोस्ट आहेत. सांख्यिकी अन्वेषक, सांख्यिकी सहाय्यक याबद्दल आहे. तसेच जे प्रयोग आरोग्य निरीक्षक घटक पंच्याहत्तर टक्के यासाठी सुद्धा अठरा एक हजार आठशे अठ्ठ्याण्णव पदं होती, त्यातली एक हजार तीनशे पंच्याण्णवच पदं भरती करण्यात आलेली आहे. त्यानंतर आरोग्य पर्यवेक्षक घटक ऐंशी टक्के त्यासाठी सुद्धा तीनशे एकोणीस होते मंजूर पदे, त्यातली भरलेली आहेत एकशे सेहेचाळीस. त्यानंतर जे प्रयोगशाळा सहाय्यक आणि प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी ही खूप चांगली पोस्ट आहे. न्याय सहाय्यक ज्याचं जे ऑफिस आहे ते पुण्यामध्ये सुद्धा आहे, प्रयोगशाळा वैज्ञानिक सहाय्यकचं जे सातशे एकोणनव्वद पदांसाठी आहे आणि त्यातली जी मंजूर झालेली ती सहाशे पन्नास, म्हणजे तुम्हाला एक हंड्रेड प्लस इथे पोस्ट इथे बघायला मिळणार आहे. तर ह्या खूप चांगल्या पोस्ट आहेत आरोग्य विभागाच्या अंतर्गत. ज्यांनी कोणी आरोग्य विभागाच्या पोस्ट इथे एक फोकस केले असतील, यावर्षी गोलमध्ये तुमचा टार्गेट असेल तर तुमचं प्रिपरेशन लवकरच स्टार्ट करा. आणि याबद्दलच हे अपडेट होतं की आकृतीबंधामध्ये किती पदे रिक्त आहेत आणि किती भरलेली आहेत, त्याबद्दल हा डिटेल व्हिडिओ होता. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि तुम्हाला असेच व्हिडिओ जाणून घ्यायचे असतील आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, thank you, धन्यवाद.